नमस्कार मित्रांनो, Pradip Car मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो टोयोटावाल्यांची इनोवा जी गाडी आहे. 2012चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, PUC valid आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. गाडीला अँड्रॉइड टच स्क्रीन प्लेअर आहे. गाडीला रिव्हर्स कॅमेरा आहे. लेदर सीट कुशन आहे. सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 6,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे आणि लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518978500 आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे चेवरलेटवाल्याची टवेरा LSमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 16 AJ 6263 number आहे. 2010चं मॉडेल आहे. नोव्हेंबर महिन्यातील 10 सीटरमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे, व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे. पॉवर विंडो आहेत. कूल AC आहेत. लेदर सीट कुशन गाडीला आहे. गाडी फुल कंडिशन आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला बरेच आपले सबस्क्रायबर आणि व्ह्युअर आहेत, ते आपल्याला कमेंटमध्ये गाड्यांच्याबद्दल डिटेल्स विचारत असतात. तर आपण आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओज किंवा गाड्या ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं फक्त काम करत असतो. तर जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्यांच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील आणि तुमचा व्यवहारसुद्धा होऊन जाईल. महिंद्रावाल्यांची बलेरो SLXमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 HL 7470 number आहे. 2011चं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातील. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, AC आहे, लेदर सीट कुशन आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,20,000 रुपये. बैठकमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार स्वराज मोटर, येवतीफाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी मिळणार आहे. 9518978500 नंबर आहे. सेकंड नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडीला आहे महिंद्रावाल्याची बलेरोच गाडी आहे SLXमध्ये. गाडीचा नंबर आहे MH 12 AT 9528 number आहे. 2008चं मॉडेल आहे. DI turbo engine गाडीला आहे. 2028पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. गाडीला AC आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडी बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे.
गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3 लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडे आपला असणार आहे 9518978500 आणि 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, दोन्ही नंबर चालू आहेत. ज्यांना गाडी आवडल्या तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. नेक्स्ट गाडी आलेली आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट VDIमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 FP 2550 number आहे. मॉडेल 2009चा आहे, ऑक्टोबर महिन्यातील. डिझेल वेरियंटवरती आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, AC आहे, लेदर सीट कुशन आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,30,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असतील तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिली आहे. तिथे तुम्हाला गाईडलाईन मिळून जाईल, कोणत्या कार कुठे कोणत्या ठिकाणी भेटतील. तर यांचे फुल सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. अजून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. तिथं फक्त आपले डीलर्स गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करतात, त्यांच्या सोयीसाठी आपण ती लिंक दिलेली आहे, तर त्यांनी नक्कीच जॉईन व्हावे. TV T8मध्ये आहे. 2018चं मॉडेल आहे. गाडीचा नंबर आहे MH 09 passing गाडीचं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. टायर गाडीला गुड कंडिशनमध्ये आहेत. रनिंग झालेलं आहे 37,500 किलोमीटर झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 8,60,000 रुपये. स्लाइटली गाडीमध्ये निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9421206082 नंबर आहे. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 9579896262 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.